देशातील आघाडीचे प्रदर्शन आयोजक इन्फॉर्मा मार्केट्स इन इंडिया तीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान India Expo Centre and Mart, Greater Noida येथे the बॅटरी शो इंडिया टीबीएसआय दोन हजार पंचवीसचे तिसरे संस्करण renewable energy India R E I सोबत आयोजित करण्यात येणार आहे. मुख्य कार्यक्रमापूर्वी पंधरा ऑक्टोबर रोजी जे डब्ल्यू मॅरियट येथे चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात ऊर्जा साठवणी आणि इलेक्ट्रिक गतिशीलतेच्या इकोसिस्टममधील प्रमुख भागधारक या क्षेत्राच्या वाढीचा मार्ग, तांत्रिक प्रगती आणि उदयमान संधींवर विचारमंथन करण्यासाठी एकत्र आले. या परिषदेत भारतातील स्वच्छ ऊर्जा संक्रमणास चालना देणाऱ्या प्रतिष्ठित उद्योग नेत्यांनी भाग घेतला, ज्यात कपिल वैद्य, उपाध्यक्ष, एनर्जी इन मोशन, त्रिविक्रम आपटे, विक्री प्रमुख, अडॉर डिट्रॉन प्राली, फ्रॉस्ट आणि सुलिव्हनचे इलेक्ट्रिक व्हेकल्स रिसर्चचे प्रमुख प्रज्योत साठे, अपूर्वा बेडेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी, कॉडवूड टेक्नॉलॉजीज एल एल पी आणि रमणीक सिंग, कंट्री हेड, इंडिया, गॅमासी टेक्नॉलॉजीज प्राली आणि रजनीश खट्टर, senior group director, Informa markets in India यांचा समावेश होता. विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग आणि अवजड उद्योग मंत्रालयाच्या पाठिंब्याने होणारे द बॅटरी शो इंडिया हे प्रदर्शन भारतातील बॅटरी आणि ऊर्जा साठवणुकीसाठीचे सर्वात मोठे समर्पित व्यासपीठ असेल. यात जपान, अमेरिका, कोरिया आणि चीनसारख्या प्रमुख आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमधून तीनशे पन्नासहून अधिक प्रदर्शक आणि चारशेहून अधिक ब्रँड्स सेल उत्पादन सामग्री, प्रक्रिया आणि ऊर्जा साठवणी प्रणालीमधील अद्ययावत प्रगती दर्शवतील. वीस हजारहून अधिक व्यापारी अभ्यागतांच्या आणि शंभराहून अधिक हाय प्रोफाईल स्पीकर्सच्या अपेक्षित उपस्थितीसह हा कार्यक्रम संपूर्ण ईव्ही आणि ऊर्जा साठवणूक मूल्य शृंखलेमध्ये तंत्रज्ञान हस्तांतरण आणि गुंतवणुकीसाठी एक महत्त्वाचे केंद्र म्हणून काम करेल.